शहरात दुचाकी चोरी प्रकरणात पोलिसांची मोठी कारवाई, चोरटा जाळ्यात. सीसीटीव्ही कॅमेरात घटना कैद. धुळे शहरात गेल्या काही दिवसांपासून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. मात्र काल रात्री पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने गस्तीदरम्यान मोठी कारवाई करत एका दुचाकी चोरट्याला ताब्यात घेतले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव शहीद शेख असल्याचे समोर आले आहे. त्याच्याकडून चोरीची एक दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. तसेच त्याने यापूर्वी किती दुचाकी चोरी केल्या आहेत, याचा तपास पोलीस करत आहेत. ही कारवाई करताना पोलिसांनी चोरट्याला रंगेहाथ पकडले. याबाबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामुळे पोलिसांच्या तत्परतेचं कौतुक होत आहे.